नमस्कार, प्रहार बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. भारतीय कुस्तीपटू विनेश फोगाट हिने वर्ल्ड चॅम्पियन महिलेला हरवून फायनलमध्ये प्रवेश केला होता. पन्नास किलो फ्री स्टाईल गटात शानदार कामगिरी करत तिने ऑलिम्पिकची अंतिम फेरी देखील गाठली आणि अशी कामगिरी करणारी ती पहिलीच भारतीय महिला देखील ठरली होती. त्यामुळे भारताला सुवर्ण पदक मिळणार अशी आशा देखील क्रीडाप्रेमींना लागली होती. मात्र फायनल सामन्यापूर्वी तिचं वजन करण्यात आलं आणि त्यावेळी तिचं वजन पन्नास किलोपेक्षा शंभर ग्रॅम अधिक भरलं. त्यामुळे महिला कुस्तीच्या पन्नास किलो वजनी गटातून विनेश फोगाटला अपात्र ठरवण्यात आलं आणि त्यामुळे भारतीयांचं सुवर्ण पदकाचं स्वप्न इथं भंगलं. आता तिला रौप्य पदकही मिळणार नसल्यामुळे भारतीयांनी नाराजीचा सूर मारला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर असून सोलापूर, धाराशिव आणि नंतर ते लातूरमध्ये पोहोचलेत. राज ठाकरेंनी सोलापूर दौऱ्यावर असतानाच मनसे विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची घोषणा केली होती. मुंबईतून मनसेचे नेते आणि राज ठाकरेंचे खास असलेल्या बाळा नांदगावकर यांना तर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. आता मनसेनं तिसरा उमेदवार मैदानात उतरवला आहे. विशेष म्हणजे दिवंगत नेते आणि माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे चिरंजीव आणि आमदार धीरज देशमुख यांच्या विरोधात मनसेचा उमेदवार जाहीर करण्यात आला असून मनसेचे सरचिटणीस असलेल्या संतोष नागरगोजे यांना तिकीट जाहीर करण्यात आलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर असून सोलापूर, धाराशिव आणि नंतर ते लातूरमध्ये पोहोचलेत. राज ठाकरेंनी सोलापूर दौऱ्यावर असतानाच मनसे विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची घोषणा केली होती. मुंबईतून मनसेचे नेते आणि राज ठाकरेंचे खास असलेल्या बाळा नांदगावकर यांना तर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. आता मनसेनं तिसरा उमेदवार खाजगी कंत्राटदारांच्या बसची संख्या वाढत असून स्वमालकीच्या बसची संख्या कमी होते. मुंबई महानगरपालिकेने नवीन बस गाड्या खरेदी करण्यासाठी बेस्ट उपक्रमाला तातडीनं निधी दिला नाही तर मुंबईची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी बेस्टची सार्वजनिक परिवहन सेवा डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर बंद पडण्याची भीती व्यक्त होते. खाजगी कंत्राटदारकांकडून अचानकपणे बसची सेवा बंद करण्याचे प्रकार याआधीही घडले आहेत. त्यामुळे भविष्यात खाजगी कंत्राटदारकांना नफा मिळत नसल्यानं थेट बस सेवा रद्द करण्याचा निर्णय ते घेऊ शकतात. या पार्श्वभूमीवर बेस्टच्या स्वमालकीच्या बस गाड्यांचा ताफा कायम राखण्यासाठी मुंबईकरांना एकत्र करून बेस्ट बचाव अभियान राबवण्यात येत असून या अभियानामध्ये शहरातील छत्तीस आमदारांनाही सहभागी करण्याचा मानस बेस्ट मार्फत केला जातोय.
कोल्हापूर साताऱ्यात झालेली अतिवृष्टी आणि त्यानंतर आलेल्या पुराच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून एकूण अठ्ठावीस अनारक्षित गाड्यांची विशेष सेवा चालवण्यात येणार आहे. यामध्ये कोल्हापूर ते सातारा चौदा अनारक्षित विशेष सेवा आणि कोल्हापूर ते मिरज दरम्यान चौदा अनारक्षित विशेष सेवा चालवण्यात येणार आहे. तसंच प्रवाशांच्या सोयीसाठी निवडक स्थानांवरही काही गाड्यांना तात्पुरता थांबा देण्यात आला आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कौतुकास्पद कामगिरी करणारी मनू भाकर आज भारतात दाखल झाली. एकाच खेळात दोन पदके मिळवणारी पहिली भारतीय महिला म्हणून मनू भाकर आज सकाळी दिल्ली एअरपोर्टवर येताच चाहत्यांकडून तिचं जंगी स्वागत करण्यात आलं. पॅरिस ऑलिम्पिकमधील नेमबाजीच्या खेळात मनू भाकर सुवर्णपदकाची दावेदार होती, मात्र काही गुणांमुळे तिने कांस्य पदक पटकावलं. मात्र तिच्या या कामगिरीचं संपूर्ण जगभरात प्रचंड कौतुक होत आहे. आज भारतात परतताच चाहत्यांनी मनू भाकरचं ढोल ताशाच्या गजरात जोरदार स्वागत केलंय. तसंच मनू भारतात आल्यानंतर तिने देशवासियांना खास शब्दांमध्ये प्रतिक्रिया देखील दिली. भारतासाठी पदक जिंकल्याचा मला खूप आनंद आहे. आपले ॲथलेटिक्स पुढे चांगली कामगिरी करतीलच असा मला विश्वास देखील आहे. अनेक पदके भारताला अजून मिळाली पाहिजेत. एक शॉट चुकल्यानं तिसरं पदक जिंकता आलं नसल्यानं वाईट वाटतंय, पण दोन पदकं जिंकल्याचा खूप खूप आनंद झाला, असं ती यावेळी म्हणाली. याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.